एमपीएससीचे विद्यार्थी आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलनं करतात. IBPS आणि MPSC या दोन्ही परीक्षा 25 ऑगस्टला एकाच दिवशी असल्यानं विद्यार्थ्यांनी नाराजी व्यक्त केली. दरम्यान परीक्षेच्या वेळेत बदल करावा अशी विनंती राज्य सरकारकडून MPSC अध्यक्षांना केली गेली आहे.
पुण्यामध्ये MPSCच्या मुलांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलंय. ग्रुप ए आणि सी याच्या 15,000 जागांची जाहिरात आलीच पाहिजे अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. IBPS आणि MPSC या दोन्ही परीक्षा 25 ऑगस्टलाच एकाच दिवशी आल्यानं विद्यार्थ्यांमध्ये नाराजी आहे. शरद पवारांच्या पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पवार यांनी MPSCच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या.
गट ब आणि क याच्याही परीक्षा 1.5 वर्ष झालं जाहीर झाल्या नाहीत, नाहीतर त्याच्या परीक्षा झाल्या नाहीत, त्यासुद्धा लवकर लवकर जाहीर करा अशी या विद्यार्थ्यांची रास्त मागणी आहे आणि आमचा या मागणीला पाठिंबा आहे.
त्याही घेतल्या पाहिजेत आणि 15,000 जागा ज्या ग्रुप बी आणि सी मधल्या मागे राहिल्या त्याही आल्या पाहिजेत.
परीक्षेच्या वेळेत बदल करावा अशी विनंती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी MPSCच्या अध्यक्षांना केली आहे. याबाबत उद्या बैठक घेणार आहे.
तर मुंबईत राहणाऱ्या चाकरमान्यांना आता गणेश उत्सवाचे वेध लागले. चाकरमाने मोठ्या संख्येनं गणेशोत्सवात कोकणात जातात. कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास काहीसा सुखकर होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील जगबुडी नदीवरील नवीन पुलावरून मुंबईच्या दिशेनं जाणारी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. 22 जुलै 2024 रोजी मुंबई गोवा महामार्गावरील खेडमधील भरणे नाका येथील जगबुडी नदीच्या नव्यानं बांधलेल्या पुलाला भगदाड पडल्यामुळे तब्बल एक महिना या पुलावरून वाहतूक बंद केली गेली होती. त्या पुलाच्या दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू होतं. तब्बल एक महिन्यानंतर पुलाच्या दुरुस्तीचं काम पूर्ण झालं असून रॅपिड हार्डिंग सिमेंट वापरून अखेर पुलाची दुरुस्ती करण्यात आली आहे.
या मुंबई गोवा महामार्गावरील हा पूल वाहतुकीसाठी मोकळा झालेला आहे. त्यामुळे मुंबईकडे जाणारी लेन ही स्वतंत्र असणार आहे आणि गोव्याकडे जाणारी स्वतंत्र लेन असणार आहे. त्यामुळे ऐन गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणाहून प्रवास सुखरूप होईल.
खेड जगबुडी नदीवरील पुलावरील दोन्ही बाजूंकडील वाहतूक सुरू झाल्यामुळे कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना मोठा दिलासा मिळालाय. त्यामुळे आता कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास वेगवान होणार आहे.